वैशाखरे गावाजवळील खडकपाडा येथील ट्रान्सफॉर्मर चोरट्यांनी केला लंपास. मुरबाड तालुक्यातील कल्याण माळशेज महामार्ग लगत असलेल्या वैशाखरे गावाजवळील खडकपाडा येथील ट्रान्सफॉर्मर चोरट्यांनी लंपास केला असल्याने रात्रीपासून विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे संबंधित परिसर अंधारात बुडाला आहे. ट्रान्सफॉर्मरच्या आतील किमती तांब्याची तार काढून नेण्यात आली आहे. ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर ट्रान्सफॉर्मर लंपास केल्याने विद्युत मंडळाच्या वतीने नवीन ट्रान्सफॉर्मर मिळेपर्यंत दीपावलीसारख्या सणात अंधारात चटपडात बसावे लागेल ते की काय, अशी शंका खडकपाडा येथील रहिवासी व्यक्त करत आहेत. वैशिष्ट्य म्हणजे चोरट्यांनी लंपास केलेला विद्युत ट्रान्सफॉर्मर कल्याण माळशेज महामार्गाच्या पासून जवळच आहे. तसेच तेथील स्थानिकांची घरे हाकेच्या अंतरावर असूनसुद्धा चोरट्यांनी विद्युत पुरवठा खंडित करून ट्रान्सफॉर्मर चोरून नेल्याने चोरटे सराईत असावेत असा अंदाज व्यक्त केला जात असून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.